श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आमचं काम चालू आहे आज मका गोळा करायचं. टायली भरली तिकडं, टायली वताय गेली ती, म्हणून आम्ही थांबलोय आता. इतकं गवत आहे, इतक्या गवतात ना मका गोळा करतोय आम्ही. आणि हे आमच्या मागे हिंडते त्या बळंक्या पांढऱ्या पांढऱ्या कणसं गोळा केली का त्याच्या मागचं किडं खायला. आमचं काम चालू आहे आज मकाची कणसं गोळा करायचं. आता आमची झाली जेवाय सुट्टी. मी आणली डब्याला गवारीची शेंग, अशी भिजलेली चपाती. हे बायकांना दिवाळीत त्यांनी रोज आणली होती, आज माझा नंबर आहे. भाकरी, लोणचं, चकली, भाजी काय बेसनची पोळी, तुरीची डाळ, भाकरी, चटणी, चपाती, घेवड्याची शेंग, चपाती, हिरवी चटणी.
तेल तिखट, हिरवी मिरची, मिरचू.
या जेवायला. श्री स्वामी समर्थ. हे आहे आंबट बोरीचं झाड आणि ह्याला बोरं पिकले ते आता. आता आम्ही आलोय बोरं हुडकायला. किती गच्च भरलं हे झाड, लकडून गेलंय बोरेने. कसे आहेत बोरं आत्ता पिकायला लागलेत. पुढच्या आठवड्यात सगळी बोरच बोरं. कुणा कुणाला आवडतात आंबट बोरं, या बोरं खायला.